नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्लॉगमध्ये. ह्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या गावाची नदी आणि देवाचे दर्शन करण्यासाठी पण आम्ही गेलो होतो देवीच्या दर्शनाचं, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. चला तर पुढे जाऊया. माझ्या मागे बघू शकता, हीच आहे आमच्या गावची नदी. हिला आत्ताच पावसाळ्यामुळे पाणी आलेलं आहे आणि रस्त्यापर्यंत भरलेली तुम्ही पाहू शकता. यानंतर आम्ही पोचलो महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी. त्यानंतर आम्ही गेलो देवीच्या दर्शनासाठी. खरंच जर तुम्हाला मनाचा आनंद घ्यायचा असेल ना मित्रांनो, तर प्रत्येक दिवशी मंदिरात जा. एक प्रसन्न वातावरण असतंय. आम्ही 5-10 मिनटं बसलो मंदिरात आणि आजीचा एक श्लोक चालू होता.
श्री रामदास कृतं संकट निरसं मारुती स्तोत्रं. जय जय हनुमान, जय श्रीराम, जय श्री.
मंदिराची फेरी मारून परत आम्ही घराच्या दिशेने प्रस्थान केलेलं होतं. जाता जाता तुम्हाला महादेवाचं मंदिर एक क्लिअर व्हिजनने तुम्हाला दाखवतो आहेत की किती भारी बनवलेलं आहे, लाईटिंग्स लावलेले आहेत. त्यानंतर जाता जाता आम्ही आमच्या गावाचा जो पूल बांधलेला आहे त्यावरून खाली नदीमध्ये पाहत होतो की मासे आम्हाला दिसत आहे का, कारण मोठे मोठे मासे असतात पण ते काय आम्हाला दिसत नव्हते. म्हणलं जाऊ द्या, पुढं जाऊया, काही दिसत तर नाही आहे. जाता जाता म्हणलं रस्त्याने परत एक अजून एक क्लिअर व्ह्यू तुम्हाला नदीचा देऊया की किती मोठी आमची नदी आहे आणि खूप पाणी आलेलं आहे. आधी ह्या रस्त्यापर्यंत पाणी होतं, पण आता ते थोडं थोडं कमी होत चाललं आहे दिवसेंदिवस, पण मजा येते, भारी वाटतंय. पावसाळ्याच्या दिवसातलं जे वातावरण तयार झालेलं आहे, जे सूर्यास्ताचा वेळ झालेला आहे, काय मस्त म्हणजे आकाशामध्ये असे रंगबिरंगी कलर आपल्याला दिसू शकतात आणि त्यानंतर ह्या पक्ष्यांचा आवाज तुम्ही ऐकू शकता. सूर्य मावळायच्या वेळेस जो आकाशाचा जो रंग झाला होता मित्रांनो, तो शब्दात व्यक्त नाही करू शकत. तुम्हीच पहा किती भारी वाटतंय. आणि ह्या मस्त व्लॉगचा आपण एंड करतोय. पुन्हा भेटूया मित्रांनो एका नवीन व्लॉगमध्ये. परत असेच काही ना काही तुम्हाला सीन मस्त जे नेचरचे सीन आहे ते मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. असेच परत भेटूया. Bye bye.